के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी के एन न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
साततोंडी लक्ष्मी क्रॉस येथे महालक्ष्मी यात्री निवासवर स्लॅब कामाचा शुभारंभ. प्राणलिंग महास्वामीजी व शिवबसव महास्वामीजींची उपस्थिती. निपाणी चिक्कोडी मार्गावरील लक्ष्मी क्रॉस येथील सात गावच्या वेशीवर वसलेली आराध्य देवता व चिखलवाड तालुका चिक्कोडी येथील ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवीच्या आवारात शासकीय तसेच लोकवर्गणीतून सुमारे रुपये साठ लाखाचे भाविकांसाठी विविध उद्देशीय यात्री निवासाचे बांधकाम सुरू आहे. या यात्री निवासावर स्लॅब घालण्याचा शुभारंभ शुक्रवारी सकाळी नऊ वाजता निपाणी समाधी मठाचे श्री प्राणलिंग महास्वामीजी व खडकलाट येथील आदिकुमारेश्वर आपणावर मठाचे श्री शिवबसव महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते व दिव्य सान्निध्यात करण्यात आला. प्रारंभी निपाणी समाधी मठाचे श्री प्राणलिंग महास्वामीजी व खडकलाट येथील आदिकुमारेश्वर आपणावर मठाचे श्री शिवबसव महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते व परिसरातील भाविक व साततोंडी महालक्ष्मी देवस्थान समिती सदस्यांच्या उपस्थितीत कॉन्क्रीट मिक्सर यंत्राचे पूजन व श्रीफळ वाढवून मंगल आरती करण्यात आली. तर छतावर श्री प्राणलिंग महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते पूजनाने स्लॅब ओतून स्लॅब घालण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर साततोंडी महालक्ष्मी मंदिरात देवस्थान समितीतर्फे समाधी मठाचे श्री प्राणलिंग महास्वामीजी व खडकलाट आदिकुमारेश्वर आपणावर मठाचे श्री शिवबसव महास्वामीजी यांचा पुष्पहार व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी स्वामीजींनी महालक्ष्मी देवस्थान जीर्णोद्धार समितीचे कौतुक करून यात्री निवास संकल्पास आशीर्वचनातून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास चिखलवाड ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष माणिक पाटील, बापू पाटील, बाबूराव पाटील, रामदास पाटील, सुशांत सटाले, अमर पाटील, गिरीश पाटील, रामचंद्र चव्हाण, तात्यासो पाटील, उदय मातादीन, आशिष चव्हाण, अमृत सटाले, यशवंत चव्हाण, गोपाल केस्ते, कुमार पाटील, मल्लाप्पा तराळ, डॉक्टर शिवानंद देसाई, मारुती कर्यांवर यांच्यासह सात गावच्या वेशीवरील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्री निवासावर स्लॅब घालण्याच्या प्रसंगी परिसरातील महिला भाविकांकडून भाकरी, पुरणपोळी, केळी, लाडू व आंबिलाची शिदोरी आणण्यात आले होते. या शिदोरीतील गोडधोड व देवस्थान समितीकडून आयोजित केलेल्या महाप्रसादाचा लाभ परिसरातील भाविकांनी घेतला. यावेळी साततोंडी महालक्ष्मी देवस्थान जीर्णोद्धार समितीकडून महालक्ष्मी मंदिर तसेच यात्री निवासासाठी देणगीद्वारे व इतर प्रकारे सहकार्य करत असलेल्या भाविकांचे तसेच सेंटरिंग कामाबद्दल व बांधकाम साहित्याबद्दल सदैव सहकार्य करत असलेल्या अनिल चनण्णवर व टी आर पाटील यांचे आभार मानून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. शासकीय व लोकवर्गणीतून साकारत असलेल्या महालक्ष्मी यात्री निवासामुळे श्री साततोंडी महालक्ष्मी देवस्थान जीर्णोद्धार समितीचे परिसरातील भाविकांतून समाधानाच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. के एन न्यूजसाठी लक्ष्मी क्रॉसहून संजय कांबळे.
इकडे बघा पाटील, बापूसाहेब इकडे बघा.
द्राक्षाच्या बागेवर बापूंचं नाव घेतो, शिला पडाले.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.